तिकडे येतो वाटलं तर लगेच. का दहा नाही नाही दहा मिनिटं लागतील मला. लोकेशन टाका, दहा बारा मिनिटं मी तुमच्याकडे पोहोचतो.
डब्यात मोठा आहे का?
मी मला आता बाहेर काढा म्हणलं, पण तुम्ही याची वाट बघत होता.
थांब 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 बाहेर हा, थांब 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 तास थांब तास थांब याचे बकेट बाहेर घेऊ तरी नाही तिकीट नको टाकू.
राहू दे की, स्टिकने घेऊ की.
काय म्हणले? पिवळा वगैरे असं काही नाही. सापांचे आपले माणसाचे कसे कलर आहेत, कोणता गोरा आहे कोणता काळा आहे, असे सापांचे बी कलर आहेत. ह्याला मराठीमध्ये nag, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि हा विषारी आहे. काही जण असं म्हणतात की बाबा sarpmitra आले की त्यांच्या हातामध्ये काठी असते, त्याला काहीतरी जादूटोना तंत्र मंत्र लावलेलं असतं. असं काही नसतं, ते एक पकडण्याची ट्रेनिंग असते. हा विषय जर हे इन केस जर का आता तुम्ही पाहिले की बाबा पावसाचे दिवस आहेत, पाऊस पडल्यामुळं त्यांना लपायला जागा भरपूर आहे आणि जिथं ओलावा असेल त्या ठिकाणी साप येऊन बसतो. कारण काय काय असतं की उंदीर बेडकं तिथं येतात, मग त्याला खाण्याच्या मार्गावर साप येतो आणि तिथं आडगळीचं सामान आहे आणि त्या मस्तपैकी तो खाण्या काहीतरी भक्ष्य शोधण्यासाठी तो तिथं ह्याच्यामध्ये येऊन बसला होता. जर कळत न कळत जर काही काम करत असताना तुम्ही काळजी घेतली पाहिजे की जेणेकरून बाबा असे जीव एखादा येईल, त्याच्यामुळे आपल्याला धोका काय होईल. हा विषारी आहे, ह्याची जर बाईट झाली तर कुणीही जादू टोना तंत्र मंत्र झाड फूक मंदिरामध्ये विष उतरवायचं काम अजिबात करायचं नाही, कारण ह्याची बाईट झाल्यावर ह्याचंच विष तुम्हाला वाचवू शकतं. त्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, कुठं ससूनला आपल्या इथं, दुसरीकडे कुठं जायचं नाही.
ए सृष्टी, भरली भरली स्टूल जवळ आहे कपाटाच्या समोर.
आणली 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 आणली, राहू दे.
कॅमेरा सगळी टाकले.
नको मला गळ्याची चादर दाखवू म्हणून तो.
खाना बिना काय.